सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहर हे सोनेरी पहाट म्हणून ओळखले जाते. या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जुने बुरुज व छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण असलेले गाव म्हणून विटा शहर ओळखले जाते. म्हणून विटा शहर एक ऐतिहासिक शहर म्हणून ओळखले जाते. या विटा शहरात दीपावलीच्या खरेदीसाठी बाजारपेठ फुलून गेली आहे. विटा शहरातील मायणी रोड विटा नवीन भाजी मंडईमध्ये विश्वसनीय परंपरा जपत आलेले तसेच श्री ज्ञानेश्वर दत्तात्रय राकुंडे राकुंडे परिवार यांचे श्री माऊली नॉवेल्टीज हे दीपावलीसाठी लागणाऱ्या विविध साहित्य व आकाशकंदील, पणत्या अन साहित्याने उजळून गेले आहे. हे सर्व साहित्य विक्रीसाठी सज्ज झाले आहे. या दुकानात दिवाळी बंपर ऑफर ग्राहकांच्यासाठी संधी साधून आली आहे. पाचशे पेक्षा जास्तची खरेदी केल्यास खास दीपावली भेट म्हणून भेटवस्तू देऊन स्वागत केले जाणार आहे. तसेच येथे सर्व साहित्य होलसेल दरात उपलब्ध आहे. सर्वांसाठी ही सेवा असल्याचे राकुंडे परिवारांनी सांगितले. गेली पंचवीस वर्षाची अखंडित परंपरा आजही सुरू आहे. गौरी गणपती सजावट, त्याचबरोबर शुभ दीपावली, दीपावलीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एका छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणून विटा शहरात श्री माऊली नॉवेल्टीजचं दुकान माऊली कटलरी म्हणून ओळखले जाते. तसेच विटा भाजी मंडई बाजारपेठ सर्व दुकाने दीपावलीच्या निमित्ताने विविध प्रकारचे स्टॉल विक्रेत्यांनी सज्ज ठेवले आहेत. सध्या विटा भाजी मंडईमध्ये शुभ दीपावली, दीपावलीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू खरेदीसाठी ग्राहकांचे वर्दळ दिसून येत आहे. माऊली कटलरी शाखा विटा शहरात सणानिमित्ताने स्टॉल सजले जातात. विटा नगरपालिका मेन बाजारपेठ रोड तसेच भाजी मंडई विटा येथे माऊली कटलरी नावाने ओळखले जाते. विश्वासाची परंपरा म्हणून आजही ग्राहकांचा राकुंडे परिवारांना मोठा प्रतिसाद खरेदीला नाही तर दिसून येत आहे.
आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या माऊली कटलरी व राकुंडे परिवारांच्या वतीनं पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा. खरंच दीपावली म्हटलं की आनंदाचा क्षण, खरेदीसाठी झुंबड. आपल्याला काय हवे नाही हे दीपावलीच्या शुभ कार्यासाठी, शुभ वस्तू घेण्यासाठी आणि शुभ भेट घेण्यासाठी आपण नक्कीच माऊली कटलरीशी संपर्क साधा. विटा भाजी मंडई मायणी रोड. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे पाचशे रुपयेपेक्षा खरेदी जर तुम्ही जास्त कराल तर गिफ्ट मिळणार आहे. अहो मग वेळ कशाची लावताय? चला मग भाजी मंडईची वाटचाल. हवे तसा आकाश कंदील दिवे, पणत्या, रांगोळी, विविध प्रकारच्या डिझाईन आकर्षक. एक वेळ अवश्य भेट द्या. माऊली कटलरी, भाजी मंडई, मायणी रोड, विटा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.